दक्षिणा घेतली आपल्या बामणानी.
हा, ठीक आहे.
अध्यक्ष दादा, कोषाध्यक्ष दादा.
पैसे काय तुम्हाला हाणायचेत का? असा तुमचा इरादा आहे का?
मित्रांनो, हे लंगडे कार्यकर्ते आमचे.
हा हा, फ्रेश वाटते.
आणि तुम्हाला आमच्या मंडळातली का आज एक वस्तू दाखवणार आहे. अध्यक्षांनी असं प्रकारचं जुगाड लावलेलं आहे.
आरती होऊन जाऊच ना.
आमच्या मंडळाचं तुम्हाला डायरेक्ट मॉडिफाय ताट दाखवतो आरतीचं.
बरं बरं.
हो काही हे आमच्या मंडळाचं मॉडिफाय ताट आहे.
ये वापस मग बाहेर.
डायरेक्ट ह्यात सगळंच अटॅच आहे.
फळां फळां इथलं पाणी
एकदा अटॅच केल्यावर ही निघत नाही, कारण की सारखं कोण कुठं पंथी जाती, कुठं ग्लास जाते, कुठं हळदी कुंकाचं पंचपात्र नसतंय.
फळां फळां.
परंतु आमच्या अध्यक्षांनी एक अटकल लावली, डायरेक्ट ताटाचं सगळं फिट केलेलं मॉडिफाय ताट आणलेलं आहे. आमचं मंडळ मॉडिफाय झालेलं आहे थोडंफार. हे बघा ताट आमच्या मंडळातलं आरतीचं. आणि आमच्या मंडळात आज म्हणजे मंडपात एक किस्सा बी झाला आहे मित्रांनो. आमच्या मंडळात एका मांजराने शी करून गेली, सगळीकडे वास पसरलाय. परंतु आणायला लावलं एक जणाला धूप, धूप लावल्यावरती वास जाईल. घाण केली एका मांजराने, कुठं केली ती सापडा नाही, परंतु धूप लावून ती घालून टाकायची आम्हाला.
हॅलो, कुठे?
परंतु तुम्हाला ताट कसं वाटलं एकदा सांगा नक्की. गोल्याची एंट्री झाली. गोल्या झाडून काढ, चांगलं काढा.
इकडे इकडे
ताटले नंबर एक आवडलो आपल्याला. अध्यक्षांनी जुगाड लावले आमच्या, नंबर एक ताट आणले.
काय सगळं
बोले नीट काढा.
एक या तिला.
एवढाच एक सच्चा कार्यकर्ता आहे आमच्या मंडळाकडे, गोलू दादा.
बरं बरं, रात्री ये.
गोलू दादा खूप कष्ट करतो मंडळासाठी. आणि गोलू दादाला बक्षीस पण देणार आहेत अध्यक्ष.
हो ये, करा फोन.
101 रुपये द्यायचा आहे त्यांना गणपती उठल्यानंतर, कारण की रोज बिचारा येतो आणि झाडतो मित्रांनो. आणि टाइम टू टाइम हजर असतो हा मंडळासाठी. आता धूप लावायचं चालू आहे, कारण की ती मांजराने शी केली म्हणून वास खरंच पसरलाय. आता गोल्याने आणली धूप, नंबर एक येतो वास. आता धूप लावल्यावर जाईल बघा वास. सतरंजी हातरली होती खाली, सतरंजीवर हागली, कुठून कुठं कुठून आली कुठून गेली काय माहित नाही, परंतु वास लय घाण सुटला होता.
दिवा लावा.
आता दिवाळी वगैरे लावायचं चालू आहे, धूप लावल्यावर जाईल वास.
टाक बरं खाली.
अशी उलटी धर, उभी धर,
पोहायला लागलं ती धरत होतो.
उभी धर ना, सगळीकडे फिरवी म्हणजे वास जाईल.
सुशाला बोलव ना सुशाला बोलव. हरा चल.
लय घाण वास सुटला.
तिथं तिथे वास आहे.
तिथंच ठेवू, तिथंच ठेवू, अलीकडे त्या दरवाजापाशी म्हणे.
ए तिथं ना काय गणपती
हा
अरे वासामुळे ठेवायची आपल्याला काय. हा ठेवू तिथं, राईट.
सगळं बाहेर जायला काय व्हायला.
ए
अरे बाहेर तर जाऊ.
ये.
माईक चेकिंग चालू आहे.
हॅलो, देवा कुठे?
हॅलो,
झाली चेकिंग, चेकिंग झाली. नंबर 1 येते दादा आवाज.
तुझी वेळ झालेली आहे,
लवकरात लवकर
लवकरात लवकर यावे सगळ्यांनी मंडपात.
रोज उशीर होतोय दादा आपल्या आरतीला. लवकर बोलू, लवकर कार्यकर्त्याला पहिल्यांदा बोलू बरं. फास्ट माईक वगैरे चेकिंग झाली मित्रांनो. आता फक्त देवबाप्पाची वाट बघायला लागलो होतो आम्ही, परंतु देवबाप्पाचा पण पत्ता नाही. आणि कार्यकर्ते आता हळूहळू यायला लागलेत. अध्यक्षांनी सगळ्याला फोन केलेत, आता कार्यकर्ते यायच लागले असतील. त्यात गोल्या आला, गोल्या
चुप
गोल्या अन्न आरतीसाठी तांब्या भरून जा लवकर. गोल्या
आले का इकडं तिकडं?
फुलाचा हार कुठून आणला? मुंबईहून. आणि आमच्या मंडळातले लंगडे कार्यकर्ते आलेत. लंगडत लंगडत पण येतात, परंतु येतात आरतीसाठी. ते स्पेशल फक्त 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 प्रसाद खाण्यासाठी येतात बघा मित्रांनो हे लंगडे कार्यकर्ते आमचे.
तिथं हागले तर तिथं ठेवू ना 1 रुपया तिथं हागली.
हा हा प्रेम असल्यामुळे मी येतोय.
आणि फक्त
मला प्रसाद तर काय देऊ देतोय सारखंच.
काय प्रसाद देतोय?
बघा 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 कसला मस्त प्रसाद दिलाय बघा.
अक्षरशः पाय फ्रॅक्चर झालाय मित्रांनो ह्या कार्यकर्त्याचा, तरी पण मंडळात हजेरी लावतो रोजच्या रोज, देवाचं दर्शन घेतो आणि प्रसाद खाऊन निघून जातो. आणि फक्त हे जर मोटिव्ह एकच असते, येणे आणि प्रसाद खाणे आणि जाणे. ह्यांना दुसरं काही काम येत नाही.
हा,
कारण अध्यक्ष आमच्या लंगड्या कार्यकर्त्याचं तुम्ही म्हणणं आहे का? हा, काय म्हणणं?
शिवशक्ती सहकारी साखर कारखाना लिमिटेड वाशी या जर कारखान्यावर आज पट्टी चालू झाली तर आमच्या ज्ञानेश्वर गणेश मंडळाला 11,000 रुपयाची देणगी आम्ही भैरवनाथ शुगर वर्क्स तर्फे देण्यात येणार आहे. तरी चालू झाली तर पण मला नाही वाटत चालू होईल.
11,000 काय होते? आपला प्रसादाचा खर्च किती आहे अविनाश? 50,000 रुपये लागतात प्रसादाला आपल्या.
बाद झाले, बाबा देणार आहेत 11.
हजार माणसं आपल्याला, हजार माणसं खाऊ घालणार आहेत आपण.
बाबा बाबा 11 देणार आहेत ना,
11,000 काय होत नाहीत. बाबा बाबा कोण 21,000 घ्यावं लागते आपल्याला.
बाद झाली. काय 31,000 बाद झाले प्रसादाला. किती लागते तुम्हाला? का बाकीचे पैसे काय तुम्हाला हाणायचेत का? असा तुमचा इरादा आहे का?
अरे देव, अरे येड्या देव बाप्पाचे कशाला पैसे आणतो ना आम्ही? रोज प्रसाद खातो बेटा, रस्ता घरी घेऊन जातोस तू.
नाही नाही, मी काय नेत नाही, काय नाही. मी फक्त आपलं गरीब माणूस आहे, येतोय देवाच्या आशीर्वाद तुमच्यापाशी.
बस.
बसा इथं खाली बसा.
बोला उमेशजी.
उशीर कर केला तू? कॅशियर आहे ना मंडळाचा तू?
कोण? मी नाही कॅशियर.
कोण आहे?
कॅशियर दादा. ऑल it is दादा आहे सगळं. अध्यक्ष दादा, कोषाध्यक्ष दादा, उपाध्यक्ष दादा.
Hello hello check.
चला आरतीला, आरतीला आला आधीच तर उशिरा. तुला उशीर का झाला धने?
रमेश राव या.
तुला उशीर का झाला?
तर थोडा रात्री उशीर झाला झोपायला. ही बुर्ज खलिफा पण उडी मारली होती त्यांनी, बुर्ज खलिफा पण.
बुर्ज खलिफा.
Hello hello.
किती खोल आहे बघा.
Dnyaneshwar Ganesh मंडळ आरतीची वेळ झालेली आहे. सर्व गणेश भक्तांनी आरतीसाठी उपस्थित राहावे. आवडता विघ्नाचे.
पूर्वी प्रेम कृपा जयाची मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
काट कुठे हाणलेली
हे काय तर काठी खाली पडले.
आजची आरती आमची संपन्न झाली मंडळाची. तर आमच्या मेन कार्यकर्त्या लंगड्या कार्यकर्त्याला विचारायचे की आजची आरती कशी झाली?
एक नंबर आरती झाली. बामणी अतिशय सुंदर होता. काय पण त्याला संध्याकाळी थोडी लागते, त्याच्यामुळे त्याला आवाजाचा तुटला येत होता.
फोन पे घेतली दक्षिणा त्यांनी. फोन पे दक्षिणा घेतली आपल्या बामणानी.
ती कशासाठी घातली त्यांना पोट आहे ना.
आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र केल्याशिवाय जाऊ नका.
हा, ठीक आहे.